हुपरी येथील नवीन बसस्थानकाला राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे नाव द्या. हुपरी तालुका हातकणंगले येथे सन 2022 पासून राजर्षी छत्रपती शाहू महाराज कृती समितीचे सदस्य यांच्या वतीने हुपरी येथील नवीन बसस्थानकाला शाहू महाराजांचे नाव द्या अशी मागणी वेळोवेळी परिवहन खात्याकडे करत आहेत. शाहू महाराजांच्या आठवणी कायमस्वरूपी त्यांच्या नावाच्या रूपाने या ठिकाणी जपल्या जावेत या उदात्त हेतूने गेले 3 वर्ष या नामांतराचा पाठपुरावा कृती समितीचे सदस्य करत आहेत. आज 26 जून शाहू महाराजांची 151वी जयंती असल्यामुळे हुपरीच्या बसस्थानकाचे नामांतर झालेच पाहिजे असा पवित्रा कृती समितीच्या सदस्यांनी घेतला. सदर विषय हा मुंबई कार्यालयाकडे गेला असून काही दिवसात आपल्याला रितसर नामांतराची मान्यता मिळेल असे कागल आगाराचे प्रमुख श्री पाटील यांनी माहिती दिली. यानंतर हे आंदोलन 15 दिवसांसाठी स्थगित करण्यात आलेले आहे. यावेळी शाहू महाराज कृती समितीचे अध्यक्ष पांडुरंग मानकापुरे, उपाध्यक्ष सुहास हुपरीकर, महासचिव चरणदास कांबळे, भीमराव संगमित्रा सर, संदीप कांबळे, अक्षय फुले, सुशील मानकापुरे, रवी कांबळे, सुनील कोरे, अशोक यादव, अमर तळवार, ओमकार भंडारे, प्रणव कांबळे, प्रशांत कांबळे, सागर पसारे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. Kumbhshilp news प्रतिनिधी श्री सुनील कुंभार, रेंदाळ, हुपरी.
लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा हुपरी बसस्थानकाचे नामांतर. अरे हुपरी बसस्थानकाचे नामांतर. अरे कोण म्हणतंय होत नाही?
केल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय होत नाही?
केल्याशिवाय राहत नाही.